नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज मी खास तुमच्यासाठी एक अगदी लो बजेटची प्रॉपर्टी घेऊन आलो आहे आणि या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला मी डायरेक्ट ओनरचा नंबर देणार आहे. तुम्ही डायरेक्टली ओनरला कॉल करून या प्रॉपर्टीला रीच आउट करू शकता आणि डील करू शकता विदाऊट ब्रोकरेज. ही प्रॉपर्टी आहे मांजरीमध्ये, महादेवनगरमध्ये, कल्पतरू सेरेनिटी सोसायटीच्या जवळपासच्या एरियामध्ये आहे. महादेवनगरचा एरिया आहे हा. मेन DP road तुम्ही बघू शकता, जो की मांजरीचा मोठा रोड आहे. या रोडला अगदी लागूनच फक्त 50 ते 100 फूट आतमध्ये हा 1 BHKचा फ्लॅट असणार आहे. साधारण 4 ते 5 वर्षे जुनी बिल्डिंग आहे. 5 मजली बिल्डिंग आहे. लिफ्ट आहे, पण सध्या काही कारणास्तव लिफ्ट बंद आहे. आणि या ठिकाणी एका फ्लोअरवरती 4 फ्लॅट आहेत. अशी टोटल 20 फ्लॅटची ही बिल्डिंग आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हा 1 BHKचा फ्लॅट मिळणार आहे. जवळपास 550 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया असणार आहे फ्लॅटचा. जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवर आला असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची बेल प्रेस करून ठेवा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. हा मेन रोडवरून आतमध्ये येणारा रोड आहे, सोसायटीकडे येणारा. ह्याच रोडवर ही बिल्डिंग आहे. मित्रांनो, जर तुम्ही अगदी लो बजेटमध्ये प्रॉपर्टी बघत असाल तर ही सोसायटी बघू शकता. अशा पद्धतीनं ही सोसायटी आहे. या पद्धतीनं फ्लोअर प्लॅन, या ठिकाणी लिफ्ट पण आहे आणि हा असणार आहे तुमचा 1 BHKचा फ्लॅट. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ओनरचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही डायरेक्ट ओनरला कॉन्टॅक्ट करू शकता आणि लवकर व्हिजिट करू शकता. अर्जंट कमी भावामध्ये विकायचा आहे हा फ्लॅट. ॲक्च्युली ओनरला लवकरात लवकर दुसऱ्या लोकेशनला शिफ्ट व्हायचा आहे, म्हणून हा फ्लॅट ते लवकर विकत आहेत. ग्रामपंचायत सँक्शन आहे. डॉक्युमेंटेशन आम्ही बघितलेलं नाही आहे, परंतु जर तुम्ही ही प्रॉपर्टी परचेस करणार असाल तर स्वतःच्या जबाबदारीवर तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स प्रॉपर लिगली चेक करूनच प्रॉपर्टी घ्या. हा व्हिडिओ फक्त माहितीस्तव आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे ट्रान्झॅक्शनमध्ये इन्व्हॉल्व होणार नाही आहोत. तुम्हाला पूर्णपणे जबाबदारीने काम बघायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये ओनरचा नंबर दिला आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट ओनरला कॉन्टॅक्ट करा. जर तुम्ही रेंटसाठी पण घेणार असाल तर या ठिकाणी 9 ते 10 हजार रुपये 1 BHKचा रेंट सुरू आहे सध्या. ही प्रॉपर्टी ओनरने सध्या रेंट आउटच केलेली आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त पण जर पुण्यातल्या कुठल्याही लोकेशनला तुम्ही रेंटल किंवा रिसेल प्रॉपर्टी बघत असाल तर आम्ही खास तुमच्यासाठी एक प्लॅटफॉर्म आणला आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट ओनरचे नंबर मिळतात, ज्यांच्या ॲक्टिव्ह प्रॉपर्टीज रिसेलसाठी आणि रेंटसाठी अवेलेबल आहेत. स्क्रीनवरती तुम्हाला वेबसाईटचं नाव दिसत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक पण मिळेल. या ठिकाणी तुम्हाला विदाऊट ब्रोकरेज डायरेक्ट ओनरचे नंबर मिळणार आहेत प्रॉपर्टीजचे. पुण्यामधल्या जवळपास 12,000 प्लस प्रॉपर्टी याच्यावरती अपलोडेड आहेत. मित्रांनो, जर ब्रोकरेज द्यायला गेलं तर कमीत कमी तुम्हाला रिसेलच्या प्रॉपर्टीला 2% आणि रेंटलच्या प्रॉपर्टीला एक महिन्याचा रेंट हा ब्रोकरेज द्यावा लागतो. परंतु या वेबसाईटवर तुम्हाला डायरेक्ट ओनरला कॉन्टॅक्ट करण्यासाठी फक्त 30 रुपये मोजायचे आहेत.
फक्त 30 रुपयामध्ये तुम्ही डायरेक्ट ओनरला कॉन्टॅक्ट करू शकता. तर आजच नक्की या वेबसाईटला व्हिजिट करा. डायरेक्ट गुगलवरती तुम्ही वरती दिलेलं नाव जरी सर्च केलं तरी तुम्हाला डायरेक्ट गुगलमध्ये ही वेबसाईट भेटेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, डायरेक्ट त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करू शकता.